तर नमस्कार मित्रांनो, तुमचा थेट स्वागत हा आमच्या इकडे चुलीच्या पुढ्यात. आणि आज आमची पार्टी हा.
कांदो कापतोय.
तर आता बघा, इकडे कांदो भाजतोय.
अकरा कांदो कापतोय, कांदो कापतोय.
कांदो झालो भाजून, जवळजवळ लाल होत इलो हा.
माझो काढ,
आणि आता हे खोबरा भाजूचा अजून.
माझो काढ, माझो काढ.
आणि तिकडे बाहेर वाटप चालू हा.
कांदो कापतोय, वाटप करते.
हा. तर बघा, आता इकडे जोरात तयारी चालू हा. तर लवकरच फोडणी तयारी होईल आणि नंतर आता आम्ही फोडणी देणार.
कांदो कापते. अजून खोबरा भाजतोय.
खोबरा भाजूचा बाकी अजून. तर बघा, आता आमचा ओला खोबरा पण भाजून झाला आणि आता आम्ही तयार करतो फोडणीची.
कडू पत्ता नाही ना.
कढीपत्तो हो.
होय, नंतर होतो.
तर आता आम्ही टोप तर ठेवला. आता पुढची प्रोसेस काय काय आहे ती बघूया आपण.
तर
तर बघा, फोडण्यासाठी सगळा मटेरियल घेतलेला जवळपास, म्हणजे पटापट टाकता येत आणि जबरदस्त हा चिकन बनणारा, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. कारण एका तर भरपूर वर्षाचा अनुभव हा. जेवण कसं बनवत असतं ते काय काय सांगू नको. तर बघा, आता फोडणी झाली सुरुवात. तर पहिला आत टाकला तेल. तर पहिला तेलच टाकावं लागता. आता तेल तापला की त्याच्यानंतर त्यात बाकीचे वस्तू टाकणार. तर ही आमची पार्टी अचानक भयानक ठरली आहे. काय खयचो प्लॅन नव्हतो, त्यामुळे आता कशी होतं ते बघूया. शेवटी पार्टी ही पार्टी असता. एक पार्टी म्हणजे एक जरा आनंदाची गोष्ट आपल्यासाठी, त्याशिवाय काय मजा नाही. पार्टी असली कशी मजा येता, आपल्या चेहऱ्यावर जरा वेगळाच आनंद येता. नंतर आता थोड्या टायमात मस्तपैकी फोडणीचा सुगंध येणार. तुम्ही बघा, तुम्ही पण अशा प्रकारे चिकन बनवू शकता तुमच्या घराकडे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन कोकणातले आपले व्हिडिओ बघू भेटतील. तर बघा, कांद्याच्या नंतर कांदा आणि कढीपत्ता आत टाकलेलो, आता लसूण टाकता. लसूण पण गेली त्याच्यात. आता फक्त शिल्लक राहिलं तो फक्त मसालो.
मसाला नंतर टाकू.
मसालो नंतर.
आता मस्त की कांदा इकडे तिकडे परतून घेत आहोत. तर बघा आता कांदो बऱ्यापैकी भाजलो हा. आता दुसरं टाकूया मसालो गरजेपुरतो. तिखट विकट झाला तर मग त्यासाठी थोडं टाकतो आधी.
टाकलेलं ना, टाकलेलं होतं 2-3 चमचे.
आणि ह्या बघा इकडे चिकन मस्तपैकी असा लावून ठेवलेला ते का चिकन 65 आणि आला लसूण पेस्ट मस्तपैकी लावलं हो. आणि त्याच्यात आता लवकरच फोडणीत जाणार त्या, लवकरच म्हणजे आता जाताच हा. फक्त काही सेकंद बाकी, मग त्या जाणार. मग फोडणी सक्सेस झाली असं काय म्हणून हरकत नाही. नंतर मस्तपैकी येऊन जेवायचा. मस्तपैकी असा वाटता लाल लाल भडक
ए या गोटण्या आपले म्हणजे हातात पाणी घाली.
चिकन. तर बघा आता चिकन तर त्यात गेला. पाणी पाणी होत जरा
ए आंब्याचं पाणी झालं ताटात.
ताटात. तर त्या इकडे तिकडे मस्त तेलात जरा परतूया.
हा जा जा वरण. हां बस मग ते राहून ठेव.
हा, तर बघा जरा आवाज येऊ लागलो. तर ही फोडणी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही नक्कीच सांगा कमेंट करून.
फोडणी कशी वाटली जरा सांगा.
हां, फोडणी भारी आणि चिकन पण भारीच राहणार ही. तर बघा आता त्याच्यात थोडाफार असा पाणी टाकणार, कारण एकच आमका करूचा, काय आम्ही काय दोन करणार नाही आहो. एकच पातळ करणार मस्तपैकी रसो. तर बघा आता झाली फोडणी, आता शिजू दे आणि थोडं पाणी होत.
हा शिजवलं होते
आता बघा त्यात पाणी टाकला बऱ्यापैकी. तुमका जेवढा हवा असत तेवढा तुम्ही पाणी टाकू शकता. तुमका जरा जास्त पातळ करूचा, कारण आमचे मेंबर भरपूर आहेत.
बस ना,
हां,
वाटा बिटा होऊन घेतलं.
अजून वाटा बिटा बघा. तर बघा आता इकडे मस्त चिकन असा तयार झाला.
बघ बाबा बस नाही एवढा तुका भारी.
बघा हा, भारी भारी, काय विषय नाही. बघा चिकन तर एक नंबरच बनला. आणि आता आम्ही जेवणार थोड्या वेळातच.
थोड्या वेळात नाही जेवा आता वाजले किती?
हा हा,
मका हैराण झाले मी.
आणि आता इकडे सगळे जेवक बसले आहेत. तर आता निवांत सगळे जेवतील. तर जेवण तर आजचा आमचा एक नंबरच हा. चला, सर्व सगळ्यांनी सुरुवात केली आणि आता मी पण जेवक बसतोय. जो व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा.